कृषिमंत्री धनंजय मुंडे रुग्णालयातून महत्वाच्या बैठकीत उपस्थित. योजना पूर्ण करण्यासाठी सूक्ष्म प्लॅन, न्यायालयाच्या सूचनेनुसार काही भार स्थानिक खासदार व आमदार आपल्या फंडातून खर्च करण्याचे टू ई औदार्य दाखवतील का, फारुख पटेल, अमर नाईकवाडे यांचा सवाल. बीड नगर परिषद पाणी पुरवठा योजना पूर्णत्वासाठी दोन्ही मुख्यमंत्र्यांसह लवकरच बैठक घेऊ. बीड शहराची पाणी पुरवठा योजना मागील काही वर्षांपासून थकीत वीज बिलासह काही कारणांनी अपूर्ण असून ती पूर्ण केली जावी यासाठी किमान तीस टक्के वीज बिल भरले जावे. अन्यथा निर्णय घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत एक बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, अशी माहिती आज जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी एका बैठकीत दिली आहे. बीड शहराची ही पाणी पुरवठा योजना सतरा अठरा पासून प्रस्तावित असून सुमारे नव्वद ते पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. सहा टाक्यांची उभारणी, पाईप लाईनचे वितरण, काही प्रमाणात पाईपलाईन जोडणी अशी कामे पूर्ण झाली आहेत. मात्र नगर परिषद प्रशासनाकडे महावितरणची असलेली सुमारे एकोणीस पॉईंट पन्नास कोटी रुपये थकबाकी हा कामी कामातील मोठा अडथळा आहे. नगर परिषद प्रशासनाने एकूण थकबाकीची किमान तीस टक्के रक्कम भरणे अनिवार्य आहे, असे मत महावितरणने व्यक्त केले आहे.